लोकसभेतील अपयशाचं नैराश्य झटकून महायुतीचे नेते आता विधानसभेच्या तयारीला झपाटून लागलेत. तर दुसरीकडे लोकसभेतील भरीव यशामुळे हुरळून न जाता महाविकास आघाडीच्या धुरीणांनीही विधानसभेतही युतीचा पराभव करण्यासाठी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. युती व आघाडीत प्रत्येकी तीन प्रमुख पक्ष आहेत. म्हणजेच यंदा प्रथमच महाराष्ट्रात सहा प्रमुख पक्षांची आमने सामने लढत होणार आहे. मग युती किंवा आघाडीला बहुमत मिळालं तर मुख्यमंत्री कोण असणार? या प्रश्नाचं उत्तर मात्र अजूनही गुलदस्त्यातच आहे. या सहा पैकी एकही पक्ष मुख्यमंत्री पदासाठी आपल्या नेत्याचं नाव अधिकृतपणे जाहीर करायला तयार नाही. काय आहे यामागची अडचण, समजून घेऊया मिशन पॉलिटिक्सवर. नमस्कार, मी धनश्री देशमुख. सप्टेंबर महिन्याच्या उत्तरार्धात म्हणजे साधारण वीस सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याचे चिन्ह आहेत. तर त्यानंतर तीस ते चाळीस दिवसांनी म्हणजेच वीस ते तीस ऑक्टोबर दरम्यान विधानसभेच्या मतदानाच्या तारखा जाहीर होतील. म्हणजे सर्वच राजकीय पक्षांकडे आता तयारीसाठी उरलेत फक्त आणि फक्त तीन महिने. लोकसभा निवडणुकीमुळे आधी राज्यातील वातावरण ढवळून निघालेलेच आहे. त्यातच गेली वर्षभर आरक्षणाचा प्रश्नही ज्वलंत झालेला असल्यानं त्याकडे राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं जाते. अशा तापलेल्या वातावरणात महायुती व महाविकास आघाडीनं विधानसभेच्या तयारीचं बिगुल फुंकलेलं आहे. महायुतीत भाजप, शिंदे सेना व अजित पवारांची राष्ट्रवादी तीन प्रमुख पक्षांसह छोटे घटक पक्ष व काही अपक्षांचा समावेश आहे. तर महाविकास आघाडीत काँग्रेस, उद्धव सेना व शरद पवारांच्या राष्ट्रवादीसह छोटे घटक पक्षांचा समावेश आहे. या दोन्ही गटांमध्ये आधी जागा वाटपावरून बरीच मोठी घुसळण होणार आहे. त्याचे पडसाद आतापासूनच उमटू लागलेत. महाराष्ट्रात विधानसभेत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. त्यापैकी पन्नास टक्क्याहून अधिक म्हणजेच एकशे साठ ते एकशे सत्तर जागांवर भाजप दावा करण्याच्या तयारीत आहे. शिंदे सेनेच्या नेत्यांना याआधीच किमान शंभर जागा तरी मिळायला हव्यात अशी जाहीर मागणी केली आहे. तर जितक्या जागा शिंदे सेनेला तितक्याच आम्हालाही हव्यात या मागणीवर अजित पवार गट ठाम आहे. एकूणच काय तर प्रत्येकाचीच मागणी ही पूर्ण होणार नाहीये. शेवटी तुटेपर्यंत न ताणण्याची भाजपची भूमिका असल्यामुळे आधी त्यांनाच तडजोड करून आपल्या एकशे साठ जागांच्या दाव्यावरून माघार घ्यावी लागेल. त्यानंतर शिंदे सेना व अजित पवार गटही ऍडजस्टमेंट करेल. मात्र उद्या महायुतीचं बहुमत असेल तर मुख्यमंत्री कोण असेल या प्रश्नावर अजूनही तिन्ही पक्षाचं एकमत होत नाहीये. खरं तर दोन हजार चौदा व दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत भाजप व शिवसेना युतीतर्फे देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा समोर करून युतीने स्पष्ट बहुमत मिळवलं होतं. पण यावेळी मात्र युतीत दोन नव्हे तर तीन मोठे पक्ष आहेत. यांनी या सर्वांची मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा आहे. तर आपण जाणून घेऊया की या कोणत्या पक्षात कोण आहे इच्छुक मुख्यमंत्री पदासाठी.
पहिलं भाजपचं जाणून घेऊयात. साहजिकच भाजपकडून मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव अग्रक्रमांकावर आहे. मात्र गेल्या काही महिन्यातील घडामोडींमुळे आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाज फडणवीस यांच्यावरती प्रचंड नाराज आहे. या नाराजीचा फटका भाजपला लोकसभेत बसलाय. त्यामुळे पुन्हा विधानसभेपूर्वी फडणवीस यांचंच नाव मुख्यमंत्री पदासाठी जाहीर करण्याची रिस्क भाजप घेणार नाही. फडणवीसांशिवाय दुसरा सक्षम पर्याय भाजपकडे नाहीये. त्यामुळे कुणाचेही नाव आधी जाहीर न करता सामूहिक नेतृत्वावर भाजप ही निवडणूक लढवेल. शिंदे सेनेमध्ये कोण आहे ते बघूयात. उद्धव ठाकरेंशी बंड करण्याचं धाडस दाखवल्याची बक्षिसं म्हणून फक्त चाळीस आमदार असूनही एकनाथ शिंदे यांना भाजपनं मुख्यमंत्री केलं. आता शिंदेच्या नेतृत्वात निवडणूक लढवण्याचे भाजपकडून सांगितलं जाणार असलं तरी पुढचे मुख्यमंत्री तेच असतील हे भाजपला कधीच मान्य नाहीये. तसंच युतीत शिंदे सेनेच्या वाट्याला दुसऱ्या क्रमांकाच्या जागा येणार असल्यानं भाजपपेक्षा त्यांना मुख्यमंत्री पदावर क्लेम असण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे भाजपला डावलून शिंदे सेना एकनाथ शिंदे यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी जाहीर करू शकत नाही. महाविकास आघाडीचंही तीच गत आहे. लोकसभेत अनपेक्षित यश मिळाल्यामुळे आता काँग्रेस आघाडीत सर्वाधिक जागांवर दावा करत आहे. दुसरीकडे उद्धव सेनाही सर्वाधिक जागा आपल्यालाच मिळायला हव्यात यासाठी हट्ट धरून बसले. लोकसभेला फक्त दहा जागांवर समाधान मानणाऱ्या शरद पवारांच्या पक्षाने तर विधानसभेला तडजोड करणार नसल्याचं आधीच जाहीर केले. त्यामुळे आघाडीतही जागा वाटपावरून मोठी ताणाताणी होणार यात शंकाच नाहीये. तरीही खासदार संजय राऊत मात्र वारंवार उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील असं बजावून सांगत आहेत. हे ना शरद पवारांच्या पक्षाला मंजूर आहे ना काँग्रेसला. या दोन्ही मित्र पक्षांनी आघाडी हाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल असं सांगत राऊतांच्या दावावरती पाणी फेरलेले. तर बघूयात आघाडीतील तिन्ही पक्षात कोण दावेदार आहेत. उद्धव सेना. अर्थातच उद्या आघाडीत हा पक्ष मोठा ठरला म्हणजे त्यांचे जास्त आमदार निवडून आले तर उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री पदासाठी एकमेव नाव राहील. त्यांना अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा अनुभवही आहे. आजही त्यांना जनतेतून सहानुभूती मिळते. त्यामुळे त्यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी जाहीर करून निवडणूक लढवावी असं राऊतांचं मत आहे. पण काँग्रेस राष्ट्रवादीला ते मान्य नाहीये. काँग्रेसमध्ये बघूयात कोण आहे. या पक्षानं लोकसभेत प्रचंड मुसंडी मारून क्रमांक एकचा मान मिळवला. त्यामुळे आता काँग्रेसला विधानसभेतही आपल्या सर्वाधिक जागा येतील अशी अपेक्षा आहे. पण काँग्रेस हा बहुनेतृत्वाचा पक्ष आहे. या पक्षात सर्वाधिक माजी मुख्यमंत्री आहेत. उद्या या पक्षाला जर संधी मिळाली तर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासह अगदी महिला म्हणून विचार केला तर यशोमती ठाकूर, वर्षा गायकवाड यासारखी अनेक नावे मुख्यमंत्री पदासाठी स्पर्धेमध्ये आहेत.
या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं आधीच मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर केला तर पक्षाचे जास्त आमदार निवडून आणण्यापेक्षा एकमेकांच्या गटातील उमेदवार पाडापाडीवरच पक्षातील प्रतिस्पर्धी गटाचा भर राहील, कारण आजवर तशी काँग्रेसची परंपराच आहे. त्यामुळे भविष्यात सत्तेची चांगली संधी दिसत असताना आधीच नेतृत्वाचं नाव जाहीर करण्याचे रिस्क काँग्रेसचे केंद्रीय नेतृत्व घेणार नाही. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात शरद पवार म्हणतील तीच पूर्व दिशा अजूनही आहे. आघाडीच्या जागा वाटपात आधी किती जागा मिळतात हे पवारांसाठी महत्वाचं आहे. जर जागा वाटपात तिसऱ्या स्थानी राहिले तरी लोकसभेत जसा ऐंशी टक्के विजयाचा स्ट्राईक रेट राहिला तोच ट्रेंड कायम राहिला तरी कमी जागा लढवून पवारांचा पक्ष आघाडीत सर्वाधिक आमदार निवडून आणू शकतो. या पक्षाकडून पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे केलं जाण्याची शक्यता आहे. जयंत पाटीलही या स्पर्धेत आहेत, पण निवडणुकीआधी एकाचं नाव जाहीर करून दुसऱ्या नेत्याला व त्यांच्या गटाला नाराज करण्याचा धोका पवार पत्करणार नाहीत. म्हणूनच सहाही पक्षात मुख्यमंत्री पदासाठी दिग्गज नेते असले तरी या निवडणुकीत पुन्हा एकाचच नाव पुढे करून जनतेसमोर जाण्याचं धाडस दाखवण्याची हिंमत ना महायुतीमध्ये आहे ना महाविकास आघाडीमध्ये. अर्थातच मुख्यमंत्री कोण हे ठरवण्याचा अधिकार मतदारांना नसतो, पण निवडणुकीआधी पक्षांनी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केला तर मात्र कुणाला मत द्यायचं हे जनता ठरवू शकते. पण ही संधी राजकारणी मंडळी मतदारांना देणार नाही. गोड बोलून मतदारांकडून मते घेतली जातात व नंतर मुख्यमंत्री ठरवताना मात्र पक्षश्रेष्ठी किंवा हायकमांड जनतेच्या मताचा अजिबातही विचार केला जात नाही. हेही तितकंच खरंय. गेली साठ वर्ष महाराष्ट्र हेच तर अनुभवतोय. जनतेला थेट मुख्यमंत्री निवडण्याचा अधिकार मिळावा का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.